वटपोर्णिमा म्हणजे सवाष्णींचा सण. वडाची पूजा अर्चा करून जन्मोजन्मी हाच पती मिळू दे म्हणून वडाला साकडं घालते. घरात सतत नवऱ्याशी वरवर भांडणारी ही पत्नी नवऱ्यावर किती प्रेम करते ते ऐका ह्या कवितेतून. तर ऐका कविता आजचीसावित्री. ती आली वड पुजायला, वड मिश्किल हसला. ती आली वड पुजायला, वड मिश्किल हसला. तिने रागावून विचारलेच, काय झालं रे हसायला? अगं दिवस रात्र म्हणत असतेस, मी म्हणून दिवस काढले. अगं दिवस रात्र म्हणत असतेस ना, मी म्हणून दिवस काढले. या जन्मी निभावले याच्याशी, पुढच्या जन्मी नको लावू रे सोसायला. अरे ते तर क्षणभराचं भांडण, अरे ते तर क्षणभराचं भांडण, तू खूपच ताणतोस बाबा. अरे भांडणातही असतं प्रेम, तुला वेळ लागेल समजायला. वड म्हणाला बरं बुवा, मी आपली माघार घेतली. वड म्हणाला बरं बुवा, मी आपली माघार घेतली. सात जन्म हाच नवरा पाहिजे म्हणना सतवायला. ती म्हणाली हा कितवा रे जन्म, ती म्हणाली हा कितवा रे जन्म, सांगशील का रे मला? काहीतरी कारण हवं ना रोज त्याला सुनवायला. वड आपल्या मनाशीच हसला, वड आपल्या मनाशीच हसला. सावित्रीचं नवरूप त्यालाही वेळच लागला तिला समजून घ्यायला. हसला वड मनाशी, समाधानाने डोलू लागला. हसला वड मनाशी, समाधानाने डोलू लागला. बदललंय रूप सावित्रीचं, आता बदललंय रूप सावित्रीचं, पण प्रेमात किंचितही फरक नाही पडला. धन्यवाद.